चारित्र्याच्या संशयावरून पतीने केला पत्नीचा खून. पती स्वतःहून पुसेगाव पोलीस ठाण्यात हजर. कटगुण येथील घटना. खटाव तालुक्यातील कटगुण येथील गोसावी वस्तीत बुधवार दिनांक 17 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास चारित्र्याच्या संशयावरून पतीने आपल्या पत्नीच्या डोक्यात लोखंडी गज मारून खून केल्याची घटना घडली. या प्रकरणी पुसेगाव पोलिसांनी पती विनोद विजय जाधव याला अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिली अधिक माहिती. कटगुण तालुका खटाव येथील विनोद विजय जाधव वय वर्ष 26 हा आज दुपारी 1 वाजता सुमारास स्वतःहून पुसेगाव पोलीस ठाण्यात हजर राहून त्यांनी सांगितले की मी काही वेळापूर्वी माझी पत्नी पिंकी विनोद जाधव वय वर्ष 21 राहणार कटगुण गोसावी वस्ती तालुका खटाव हिचा चारित्र्याच्या संशयावरून मी तिच्या डोक्यात लोखंडी गज मारला असून ती घराजवळ डोक्यात खोपात झाल्याने रक्ताच्या थुराळ्यात पडली आहे. घटनास्थळी सहपोलीस निरीक्षक श्री संदीप पोमण व कर्मचारी गेले. त्या ठिकाणी सौ पिंकी विनोद जाधव हिच्या डोक्यात लोखंडी गजाने मारहाण केल्याने डोक्याला गंभीर दुखापत होऊन ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी उपस्थित तिचे नातेवाईक यांच्या मदतीने तिला उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र पुसेगाव या ठिकाणी आणले, परंतु ती उपचारापूर्वीच मृत झाली असे डॉक्टरांनी सांगितले. विनोद विजय जाधव याने पत्नीवर चारित्र्याचा संशय घेऊन तिच्या डोक्यात लोखंडी गज मारून तिला गंभीर जखमी करून तिचा निघृणपणे खून केला. खून केल्याची खबर देण्यासाठी स्वतःहून पुसेगाव पोलीस स्टेशनला हजर राहिला. मृत पिंकी विनोद जाधव ही चिमुकली 3 मुले असून या घटनेमुळे कटगुण व पुसेगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आरोपी पती विनोद विजय जाधव याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला असून त्यास पुसेगाव पोलिसांनी अटक केली आहे. सहपोलीस निरीक्षक संदीप पोमण गुन्ह्याचा तपास करीत आहेत.